नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सणासुदीला दागिने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना प्रचंड दिलासा, सोन्याच्या भावात मोठी घसरण काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, बाप्पाचे आगमन झाले असून आता सणासुदीच्या दिवसात दागिने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना प्रचंड दिलासा मिळाला आहे. सोन्याच्या दरामध्ये तेजीच्या सत्रानंतर आता आज आठवड्याची सुरुवात घसरण नोंदवली गेली आहे. मित्रांनो, सराफा बाजारात सोन्या चांदीच्या किमतीत सतत अस्थिरता पाहायला मिळत असताना सणासुदीच्या तोंडावर आता सोन्याच्या किमतीत सातत्याने वाढ होताना पाहायला मिळत आहे. आता व्यापार आठवड्याच्या सुरुवातीलाच पुन्हा एकदा मौल्यवान धातूच्या किमतीत घसरण नोंदवली गेली आहे. सोन्याच्या वायदा व्यवहारात आज प्रचंड घसरण झाली तर चांदीचे फ्युचर्स कमजोर सुरुवातीनंतर मजबूत व्यवहारात करत आहे. मित्रांनो, सोन्या चांदीचा आजचा भाव काय? वायदे बाजारात ऐन सणासुदीच्या निमित्ताने सोन्या आणि चांदीच्या किमतीत मोठा बदल पाहायला मिळाला. सोन्याच्या वायद्याची किंमत आज कमी झाली असून मल्टी कमोडिटी एक्सचेंज म्हणजे MCXवर सोन्याचा ऑक्टोबर वायदा 128 रुपयाच्या घसरणीसह 71,554 रुपयावर उघडला, तर मागील बंद किंमत ही 71,917 रुपये इतकी आहे. मित्रांनो, गुड रिटर्न वेबसाईटनुसार सराफा बाजारातही सोन्या चांदीच्या किमतीत कोणता बदल दिसून आला नाही. सणासुदीच्या निमित्ताने आता दागिने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. 1 किलो चांदीची किंमत 50 रुपयांनी वाढली असून 85,000 रुपयांना उपलब्ध आहे. याशिवाय 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा भाव 66,800 रुपये. अशा प्रकारे मुंबईत 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत 72,870 रुपये इतकी आहे. मित्रांनो, तुमच्या शहरातील सोन्या चांदीचे दर काय असतील? 22 कॅरेट सोन्याचा आजचा दर मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव आणि ठाण्यामध्ये 66,800 रुपये इतका आहे. तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 72,870 रुपये इतका आहे. तर 1 किलो चांदीचा भाव 85,000 रुपये किलो आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.